नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण पाहतो शेअर मार्केटच्या प्रत्येक हालचालीला अगदी सोप्या भाषेत. आज आपण बोलणार आहोत टेलिकॉम क्षेत्रातील संघर्ष करणाऱ्या पण पुन्हा उभारी घेऊ पाहणाऱ्या कंपनीबद्दल, कारण सिटीने या कंपनीला बाय रेटिंग दिलेलं आहे आणि जवळपास एकावन्न टक्क्यापर्यंत हा शेअर वाढू शकतो असं सिटीनं जाहीर केलेलं आहे. होय, सिटी या आंतरराष्ट्रीय ब्रोकरेज फर्मने वोडाफोन आयडियासाठी चौदा रुपयाचं टार्गेट प्राईस दिलं आहे, जे सध्या बाजारभावापेक्षा जवळपास पन्नास टक्क्यांनी जास्त आहे. सध्या हा शेअर नऊ रुपये एकसष्ट पैशांवरती ट्रेड होताना तुम्हाला मित्रांनो दिसत आहे. एकेकाळी हा शेअर जवळपास एकशे वीस रुपयापर्यंत दोन हजार पंधरा साली ट्रेड करत होता, पण याच्यावरती खूप मोठं कर्ज झालं आणि हा शेअर एकशे वीस रुपयावरनं नऊ रुपये एकसष्ट पैशांपर्यंत खाली आलेला आहे. गेल्या तीन महिन्यात या शेअरने जवळपास सत्तेचाळीस टक्के वाढ केली आहे आणि सहा महिन्यात जर तुम्ही ग्राफ बघितला तर जवळपास त्रेचाळीस टक्के या शेअरनं आपल्यामध्ये स्वतःमध्ये वाढ केलेली आहे. वोडाफोन आयडिया हळूहळू पण सातत्याने गुंतवणूकदारांचा विश्वास परत मिळवतो आहे. मागच्या सहा महिन्याचा ग्राफ जर मित्रांनो तुम्ही पाहिला तर त्रेचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के इतका या शेअरनं परतावा शेअरधारकांना दिलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूरसंचार कंपनी वोडाफोन आयडियाला सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. न्यायालयाने केंद्र सरकारला व्ही आयच्या समायोजित सकल महसूल म्हणजे ए जी आर हे जे देयक आहे त्याचा पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारला परवानगी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं हा निर्णय केंद्र सरकारच्या धोरणात्मक क्षेत्रात येतो, त्यामुळे हे यांना करण्यापासून रोखता येणार नाही आहे. तर तुम्ही वोडाफोन आयडियाचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर याच्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट दोन टक्के ही केंद्र सरकार म्हणजेच गव्हर्नमेंटची हिस्सेदारी आहे आणि पब्लिक होल्डिंग याच्यात चौदा टक्के आहे. प्रमोटर फक्त आता पंचवीस टक्के राहिलेत. एकेकाळी प्रमोटर पंच्याहत्तर टक्के होते, पंच्याहत्तर टक्क्यावरून प्रमोटरने पन्नास टक्के हिस्सेदारी विकली आहे कर्ज फेडण्यासाठी. आता पंचवीस टक्केच होल्डिंग ही प्रमोटरची यामध्ये राहिलेली आहे आणि गव्हर्नमेंटची होल्डिंग एकोणपन्नास टक्के आहे आणि जवळपास कर्ज आहे दोन लाख तेहतीस हजार रुपये इतकं या कंपनीवरती आता कर्ज आहे. हे कर्ज फेडण्यासाठी सरकार काही पावलं उचलत आहे, त्यासाठी केंद्र सरकारने यांना मंजुरी दिलेली आहे. तसेच कंपनी फोर जी आणि फाय जी विस्तारावर जोर देत आहे आणि नवीन गुंतवणूकसाठी सरकारकडून मदत मिळवण्याची शक्यता आहे. यामुळे दीर्घकाळात कंपनी पुन्हा नफ्यात येऊ शकते असा सिटी या फर्मचा अंदाज आहे.
पण गुंतवणूक करताना सावधान राहा. दूरसंचार क्षेत्रात खूप मोठी स्पर्धा आहे. जिओ आणि एअरटेलसारख्या कंपन्यांशी मुकाबला करणं सोपं नाही आहे. वोडाफोन आयडियाला अजून भांडवल उभारण्याची खूप मोठी गरज आहे आणि ग्राहक बेस टिकून ठेवणं हेही यांच्यासाठी खूप मोठं भविष्यामध्ये आव्हान असणार आहे. तरीही Citiचा विश्वास आहे की योग्य व्यवस्थापन आणि तांत्रिक सुधारणा झाल्यास हा शेअर चौदा रुपयापर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच आत्ताच्या बाजारभाव नऊ रुपये आहे, याच्यापेक्षा पन्नास टक्क्यांनी अपसाईडला जाऊ शकतो. सध्याच्या पातळीवर मोठा अपसाईड Citi पॉसिबिलिटी दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वोडाफोन आयडिया पुन्हा जुनी ताकद मिळवू शकेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.